मित्रांनो, अशा अनेक माणसं असतात की जी आपल्याला आवडतात, पण ती इतिहासामध्ये कुठेतरी गुडूप झालेले असतात आणि मग आपल्याला त्यांच्याविषयी कसं माहिती होतं, तर कुठल्याही दस्तऐवजांमधून कुणीतरी त्यांचे किस्से सांगितलेले असतात आणि अशा पद्धतीनं आपल्याला त्या महापुरुषांच्या कहाण्या माहिती होतात. पण अनेक अशा कहाण्या आहेत ज्या त्यांच्यासोबत नेहमीसाठी ते घेऊन जातात. Mohammed Rafi साहेबांचे किस्से आपण इतक्या दिवसांपासून बघत आहोत. त्यांचे अनेक किस्से अनेकांच्या तोंडून आपण ऐकले आहेत, अनेकांच्या मुलाखतींमधून आपण ऐकलेत, पण तरीही हा माणूस पूर्णपणे समजून घेणं प्रचंड कठीण आहे. तर 2024 हे Mohammed Rafi साहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं बाई माणूसच्या प्रेक्षकांसाठी आपण दास्तान ए रफी या व्हिडिओ मालिकेअंतर्गत त्यांचे काही भन्नाट किस्से घेऊन आलो आहोत. आता याआधी आपण काही किस्से बघितले आणि पुढे वर्षभर आपण असेच भन्नाट किस्से बघणार आहोत. नमस्कार, मी Rushikesh More, स्वागत करतो तुमचं बायमाणूसमध्ये. तर आज आपण असाच एक किस्सा ऐकणार आहोत. आता बॉलिवूडमधील एक दिग्गज अभिनेते Amitabh Bachchan यांनी त्यांच्या मुलाखतीदरम्यान Mohammed Rafi साहेबांचा एक किस्सा सांगितला होता. Mohammed Rafi साहेब शांत स्वभावाचे होते, दयाळू होते, प्रेमळ स्वभावाचे होते. या सगळ्यांची प्रचिती तुम्हाला या किस्स्यामधून येईल. झालं असं की एका मुलाखतकाराने Amitabh Bachchan यांना प्रश्न विचारला की Mohammed Rafi साहेबांसोबत तुमचे काय किस्से आहेत, काय आठवणी आहेत? आणि हा प्रश्न ऐकल्यानंतर Amitabh Bachchan यांनी सांगितलं की रफी साहेबांसारखा सज्जन माणूस दुसरा कोणी नाही. रफी साहेबांपेक्षा जास्त सज्जन माणूस मी माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये कधीच बघितलं नाही. खूप जास्त सज्जन माणूस. आणि हीच गोष्ट पुढे सांगत असताना Amitabh Bachchan यांनी पश्चिम बंगालचा एक किस्सा सांगितला. तर तो किस्सा असा आहे की पश्चिम बंगालच्या दार्जिलिंगमध्ये एक सिलिगुरी नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये एक कॉन्सर्ट आयोजित करण्यात आला होता. 2 दिवसीय कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये Mohammed Rafi साहेबांना आमंत्रित केलं गेलं होतं आणि सोबत इतर कलाकार होते, ज्याच्यामध्ये Amitabh Bachchan यांचाही समावेश होता. आता हे सगळी टीम तिथे पोहोचली. पहिल्या दिवशी Mohammed Rafi साहेबांचा कार्यक्रम होता आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या एका गायकाला तिथं बोलवण्यात आलं होतं. आता कार्यक्रम सुरू झाला, त्यांच्यासोबत इतरही लोक होते. Amitabh Bachchan सांगतात की आम्ही फक्त कार्यक्रम अनाऊन्स करण्यासाठी होतो, म्हणजे कुठला कार्यक्रम होणार आहे, त्यानंतर त्या कार्यक्रमाची पार्श्वभूमी वगैरे वगैरे, आणि नंतर आम्ही स्टेजवरून खाली यायचो, पण मुख्य कार्यक्रम तिथेच व्हायचा. आता याच्यामध्ये असं झालं की पहिल्या दिवशी Mohammed Rafi साहेबांचा सुंदर अशा पद्धतीने कार्यक्रम झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी जे तिथले आयोजक होते, संयोजक होते, त्यांना असं कळालं की जे दुसरे दिग्गज दुसऱ्या दिवशी रात्री परफॉर्म करणार होते, काही कारणास्तव ते त्या कार्यक्रमाला येऊ शकणार नाहीत. आणि हे ऐकून यांना प्रचंड टेन्शन आलं, कारण जर कार्यक्रम झाला नाही तर प्रचंड गोंधळ उडेल. असं असताना काय करायचं त्यांना काही सुचत नव्हतं. साहजिक तिथे Amitabh Bachchan देखील होते. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा त्यांना ते कळालं तेव्हा नेमकंच Mohammed Rafi साहेब परतीच्या मार्गाला लागले होते आणि ते विमानतळावर पोहोचलेले होते. तिथे Amitabh Bachchan सांगतात की मला अजूनही आठवतंय की आम्ही खूप वेगानं विमानतळ गाडीने गाठलं आणि तिथं जाऊन अक्षरशः पळत पळत एंट्री गेटपर्यंत पोहोचलो. तिथं गेल्यानंतर कळालं की Mohammed Rafi साहेब अक्षरशः आता प्लेनमध्ये बसलेत आणि प्लेन आता निघणार आहे, ते बस विमान उड्डाण करण्याची वेळ वाट बघताय. हे असं माहीत झाल्यानंतर एंट्री गेटवरती त्यांनी तिथल्या कर्मचाऱ्यांना विनंती केली. अमिताभजी म्हणतात की आम्ही हात जोडले त्यांना की आम्हाला जाऊ द्या, आम्हाला फक्त काही सेकंद त्यांना काही क्षण भेटू द्या, आमचं फार महत्त्वाचं काम आहे, आम्ही परत येतो. आणि मग तिथल्या लोकांनी त्यांची विनंती स्वीकारली आणि मग हे धावत तिथं विमानामध्ये पोहोचले. विमानामध्ये पोहोचल्यानंतर असं झालं की रफी साहेब पुढं बसलेले होते, अमिताभजी आणि त्यांची जी टीम होती ती तिथे गेले आणि रफी साहेबांना ते म्हणाले की असा असा हा सगळा काही जो जे आहे ते अडचण झालेली आहे आणि आमची विनंती आहे की तुम्ही जर इथे थांबलात तर जो काही गोंधळ होणार आहे तो होणार नाही. आज ज्यांचा कार्यक्रम होता कुठल्या तरी कारणास्तव ते येऊ शकत नाहीयेत, तर कृपया तुम्ही आज कार्यक्रम कराल का? अमिताभजी सांगतात की रफी साहेबांनी एकही शब्द न काढता ते त्यांच्या सीटवरून उभे राहिले आणि सरळ विमानाच्या खाली आले. रात्री कार्यक्रम चांगल्या पद्धतीने झाला. इतर कलाकारांसारखं म्हणजे आपण आपल्या भाषेत जर म्हणायचं झालं तर भाव खाण्याचा जो प्रकार आहे तो कसलाही प्रकार Mohammed Rafi साहेबांनी केला नाही. Amitabh Bachchan म्हणतात की रफी साहेबांचा हा जो साधेपणा आहे त्याचा मला नेहमी आदर होता आणि नेहमी अभिमान होता. रफी साहेब हे न उलगडणारं कोड आहे. आपण आतापर्यंत त्यांचे अनेक किस्से बघितले जे Baimanusच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही बघू शकता. आपण पुढेही त्यांचे किस्से बघणार आहोत, पण तरीही हा माणूस इतका वेगळा होता, जगावेगळा, की स्वतः गायक म्हणून ते महान होतेच, पण एक माणूस म्हणून देखील त्यांनी स्वतःची एक वेगळी प्रतिमा तयार करून ठेवलेली आहे आणि त्यामुळं फक्त गायक म्हणून नाही तर एक माणूस म्हणूनही आजही त्यांचे जगभरामध्ये लाखो चाहते आहेत. त्यामुळं रफी साहेबांचे इतर किस्से बघायचे असतील तर Baimanusच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.